श्लोक एकशे एकोणनव्वद.
श्रीराम. मही निर्मिली देव तो ओळखावा, जया पाहता मोक्ष तत्काळ जीवा. तया निर्गुणा लागी गुणी पहावे, परिसंग सोडून सुखे राहावे.
श्रीराम. ज्या भगवंतानं ही सृष्टी निर्माण केली आहे त्या भगवंतावर अतूट प्रेम करावं, त्याचं स्वरूप जाणून घ्यावं. जर ज्ञानरूपी शस्त्रानं देहबुद्धी सोडली तर खऱ्या ईश्वराची ओळख ही त्या नाण्याची दुसरी बाजू आहे. या बाबतीतल्या संतांनी सांगितलेल्या गोष्टी आपण तोंडानं म्हणतो, पण दैनंदिन कर्तव्य करताना मात्र त्याचा काही परिणाम होतोय असं दिसत नाही. खऱ्या देवाला पाहणं म्हणजे आपण स्वतः परमेश्वर स्वरूप होऊन जाणं. तुकाराम महाराज म्हणतात, देव पहाया गेलो तो देवाची होऊनी ठेलो. ज्यानं हे ब्रह्मांड निर्माण केलेलं आहे, तसंच ज्याच्या इच्छेशिवाय झाडाचं पानही हलत नाही आणि ही सृष्टी शेवटी ज्याच्यामध्ये विलीन होणार आहे तो देव सर्व व्यापक आणि सर्वज्ञ आहे. तो ओळखला पाहिजे. माणसाची वृत्ती मात्र संकुचित असते. सर्व सृष्टीत व्यापलेला सर्व शक्तिमान सर्वज्ञ असं जे देवाचं स्वरूप आहे ते आपल्या बुद्धीनं आपण जाणून घ्यावं. मोक्ष या शब्दाचा अर्थ मोहाचा क्षय किंवा अपेक्षा नसणं. मोह हा शब्द मोह या शब्दावरून आलेला आहे. म्हणून मोहाचा अर्थ लोभ असा नाही, तर तो गोंधळून जाणं असा आहे. तया निर्गुणा लागी गुणी पहावे या चरणाचे दोन अर्थ सांगता येतील. पहिल्या अर्थानुसार निर्गुणाची कास धरता येणार नाही, म्हणून प्रथम सगुणरूपी परमेश्वराचं भजन पूजन करावं. निर्गुणाचे भेटी आलो सगुणासंगे या नियमाप्रमाणे आधीच सगुण आणि मग त्यातून निर्गुणाचं रूप जाणून घ्यावं. देवाला आपल्यासारखं जाणून त्याचे गुण आठवून मूर्ती घडवली जाते. या बाबतीमध्ये दामाजी पंतांच्या चरित्रातला एक अनुभव खूप बोलका आहे. दामाजी पंतांना पकडून नेण्यासाठी जेव्हा बिदरच्या बादशहाकडून सैनिक आले तेव्हा त्यांची पत्नी भावी संकटाच्या भीतीनं व्याकुळ झाली. आपल्या जवळच्या एखाद्या मित्राला किंवा नातेवाईकाला मदतीला बोलवावं तसं दामाजी पंतांच्या पत्नीनं सगुण रूपातील पांडुरंगाला साथ घातली. तेच दामाजी पंत पांडुरंगाच्या निर्गुण रूपापर्यंत पोहोचले होते.
दुसऱ्या अर्थानुसार निर्गुणाची प्राप्ती झाली तरी सगुण रूप सोडू नये. सर्व चराचरामध्ये परमेश्वर आहे म्हणजे त्या मूर्तीतही आहे. आपल्या सोयीसाठी ते सगुणात साकारलेलं आहे. नामदेव महाराज कितीतरी वेळा पांडुरंगाशी बोलत असत, तरीही सगुण रूपातील विठ्ठलाची पूजा त्यांनी काही बंद केली नव्हती. परमेश्वरानं अनंत वस्तू निर्माण केल्या आहेत. प्रत्येकाला काही ना काही सामर्थ्य दिलेलं आहे. सृष्टीतील प्रत्येक वस्तू आपली किती काळजी घेते याचा विचार केला पाहिजे आणि ते आपल्याला जाणता आलं पाहिजे. समर्थ सांगतात, मी माझा या अहंकारातून तू बाहेर ये. त्यासाठी एक पथ्य पाळलं पाहिजे, ते म्हणजे आपण विषयांचा संग केला आहे तो सोडून देणं. असं केलं तर प्रत्येक ठिकाणी असणारी परमेश्वराची कृपा आपल्याला दिसायला लागेल. हे सगळं समजून घेण्यासाठी सत्संग आणि सदाचरण आवश्यक आहे. या संसार दुःखातून मुक्त होण्यासाठी आपण परमेश्वराला त्याच्याच स्वरूपामध्ये ओळखू शकलो पाहिजे. तरच देवा भक्ता ऐक्य झाले, मुख्य देवासी ओळखिले सत्संगे करुनी, असं सार्थपणे आपल्याला सांगता येईल. सगुण आणि निर्गुण या दोन्हीमध्ये असलेला खरा देव जाणून घेण्यासाठी समर्थ आपल्याला मार्गदर्शन करताहेत.
जय जय रघुवीर समर्थ. मही निर्मिली देव तो ओळखावा, जया पाहता मोक्ष तत्काळ जीवा. तया निर्गुणा लागी गुणी पहावे, परिसंग सोडून सुखे रहावे. श्रीराम.